पुणे पोलिसांना फोन करून सांगितलं, जी दोन मुलं, जी मुलगी आणि मुलगा त्याच्यामध्ये हिट अँड रन मध्ये मृत्युमुखी पडले, ती मुलं देखील कुणाच्या तरी आई वडिलांची मुलं आहेत, ते देखील आपल्यासारखेच आहेत. म्हणून कुणालाही रस्त्यावर कुणालाही चिरडण्याचा अधिकार नाही. मी पुणे आयुक्तांना सांगितलेलं आहे, हे जे काही आपली तरुण पिढी आहे, हे ड्रगच्या नशेने बर्बाद करणारे कोणी असू द्या, शेवटी ती आमचीच मुलं आहेत, त्यांच्या आई वडिलांची काय मानसिकता असेल. आणि म्हणून पुणे आयुक्तांना सांगितलंय, पब असू द्या, हॉटेल असू द्या, शाळा कॉलेजच्या बाजूला दुकानं असू द्या, टपऱ्या असू द्या, जे काय असेल ज्यामध्ये ड्रग्सचे रिलेटेड ज्या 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 वास्तू असतील, जी जी स्ट्रक्चर असतील, ती मुळासकट उखडून टाका, बुलडोजर चालवा आणि पेडलर पासून मेन सप्लायर पर्यंत त्यांची पाळंमुळं खणून काढा आणि यांना जेरबंद करा. अशा प्रकारचा
कारवाई फक्त पुण्यात होईल का? इतर ठिकाणी पण कारवाई?
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, मुंबईमध्ये देखील मुंबई पोलिसांनी जवळपास 4000 कोटीचे ड्रग्स पकडले होते. 1300 बांधकामं त्यांनी तोडलेली. आणि ही कारवाई फक्त मुंबई ठाण्यात नाही, पुण्यात नाही, तर संपूर्ण राज्यभरामध्ये जिथे जिथे ड्रग्सचे अड्डे आहेत, जिथे जिथे ड्रग्सची विक्री होतीये, जिथे जिथे ही तरुणाईला त्याचा ती ही सगळी नासवतायत, एक तरुण पिढी जी बर्बाद करण्याचं काम जे लोक करतायत त्यांना सोडलं जाणार नाही, त्यांच्यावर कठोर कारवाई केली जाईल, त्यांना मुळासकट उखडून टाकलं जाईल.